22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीर पहलगाम येथे झालेल्या भ्याड आतंकी हमल्याचा सर्व रहिमतपूरमधील राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक नागरिकांकडून तसेच समाजातील इतर सर्व नागरिकांकडून कॅन्डल मार्च काढून निषेध करण्यात आला.
हम सब भारत माता की, भारत माता की। पाकिस्तान, भारत माता की।
जन्मभूमी आणि या जन्मभूमीवर अतिरेक्यांचा 22 तारखेला भ्याड अशा प्रकारचा निशस्त्र असणाऱ्या पर्यटनासाठी गेलेल्या भारतीय पुरुषांच्यावर, महिलांच्यावर आणि बाल मुलांच्यावर या ठिकाणी अतिरेकी हल्ला आज पाकिस्तान या देशाच्या वतीनं या ठिकाणी झालेला आहे. या सर्व झालेल्या हल्ल्याचा निषेध रहिमतपूरकर म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी निषेध नोंदवतो आणि हा निषेध नोंदवत असताना भारतीय राष्ट्रीय एकात्मता जोपासण्याच्या दृष्टिकोनातून रहिमतपूरकरांच्याकडून, प्रत्येकांच्याकडून या ठिकाणी हा प्रयत्न या ठिकाणी होणार आहे. भविष्य कालखंडामध्ये अशा प्रकारे त्यांच्याकडून भ्याड अशा प्रकारचा हल्ला होणार नाही याची या ठिकाणी आपण सर्वजण नागरिक म्हणून, भारतीय नागरिक म्हणून या ठिकाणी काळजी करणार आहोत, काळजी घेणार आहोत. जम्मू काश्मीरच्या या पहलगाममध्ये झालेल्या या सर्व आमच्या ज्या देशातील असणाऱ्या जनतेमध्ये किंवा पर्यटक ज्यांचा या ठिकाणी त्यांना हुतात्म्य प्राप्त झालेला आहे, अशा सगळ्यांच्या मृत आत्म्यास आपण सर्वांच्या वतीनं या ठिकाणी भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली अर्पित करतो आणि रहिमतपूरच्या वतीनं आज आपण सर्वजण या ठिकाणी जमा झालेलो आहोत. आमच्या सगळ्यांच्या वतीनं आम्ही एक आहोत अशा प्रकारचा एक संदेश, त्याचबरोबर आम्ही या सर्व हल्ल्याचा मनापासून तिरस्कारानं या ठिकाणी निषेध नोंदवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या भ्याड हल्ल्यामध्ये जे आपले लोक 26 लोक जे मृत्युमुखी पडले, की ज्या लोकांनी जो हल्ला केला त्या लोकांना त्वरित जास्तीत जास्त लवकर शोधून काढून त्यांना पहलगामच्या चौकामध्ये सर्व लोकांच्या देखत फाशीची शिक्षा द्यावी.
भारत माता की.
भारतीय एकता आणि अखंडतेवरती हल्ला करण्याचा अतिरेक्यांनी जो प्रयत्न केलेला आहे, नक्कीच तो प्रयत्न निषेधार्ह आहे. या अशा कुठल्याही भ्याड हल्ल्यामुळे या देशाची एकता, अखंडता आणि या देशातील नागरिकांचं ऐक्य हे बाधित होणार नाही, कारण हा देश सर्वधर्म समभाव ह्या आणि सर्व समानता आणि कायद्याचं राज्य या भावनेवरती टिकून आहे आणि या पद्धतीचा हल्ला निश्चितच आपली सरकारी यंत्रणा योग्य पद्धतीनं कारवाई करून तुम्हा मला अभिमानास्पद असा या हल्ल्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी मला खात्री बाळगते. माझ्या मनाला ठाम खात्री आहे आणि हा झालेल्या हल्ल्याचा मी सर्व पूर्ण रहिमतपूरवासियांतर्फे निषेध करतो.
समाजातर्फे मी ह्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. मी पाकिस्तानच्या लोकांना सांगू इच्छितो, अरे बांडगुळानो, तुमच्या दम असेल तर पुढे येऊन वार करा. आणि तुम्ही निरपराध लोकांना मारलेलं आहे. तुम्ही सैनिकाला हात लावून बघा, तुम्ही 27 मारलेत, तुमची 270 मारण्याची ताकद आमच्यात आहे. तरी आम्ही सर्व धर्मायगे मुस्लिम समाज जितका हिंदुस्थानमध्ये आहे राहतो, भारत देशामध्ये राहतो, त्यांच्यापेक्षा काही पटाने आम्ही जास्त आहे. तुमच्यात हिंमत असेल तर त्यांनी समोर यावं तर आमच्याशी युद्ध करावं. आमची सगळी तयार आहे, आम्ही ह्यासाठी शहीद व्हायला तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की.
का हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या गावामध्ये परवा जो पहलगाममध्ये निष्पाप लोकांच्यावर जाणीवपूर्वक त्याचा धर्म विचारून त्यांच्यावर जो हल्ला झाला, त्या हल्ल्याचा पहिल्यांदा मी रहिमतपूरकरांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. खऱ्या अर्थानं आज या निषेध रॅलीमध्ये माझे सगळे मुस्लिम बांधव असतील, माझे सगळे हिंदू बांधव असतील, आमच्या सगळ्यांच्या वतीनं जसं पवार डॉक्टरांनी मगाशी सांगितलं की जे हल्लेखोर आहेत ते सरकारनं हुडकून काढून त्या ज्या ठिकाणी त्यांना क्रूरतेनं मारण्यात आलं त्या ठिकाणी त्यांना फाशी द्यावी, एवढीच माझी सरकारला नम्र विनंती आहे. निश्चितपणानं आपण सगळेजण झालेल्या घटनेचा निषेध करत आहोत. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आपण सगळेजण सामील असून इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझं रहिमतपूर हे एकसंघ असणार आहे, एवढं निश्चितपणानं तुम्हाला सांगतो आणि थांबतो.
जिसे हम कश्मीर कहते हैं, कश्मीर में इस तरह का गंदा घिनौनी हरकत जो टेररिस्ट ने किया है, हम उसकी निंदा करते हैं। और दूसरी बात यह है कि बेकसूर जो इंसान, ये इंसान के नहीं बल्कि इंसानियत का कत्ल है। हिंदुस्तान में इंसानियत का कत्ल है। हम भारत सरकार से एक मांग करते हैं कि इनका जवाब, ईंट का जवाब पत्थर से दिया जाए। आइंदा आने वाले सालों में ऐसी हरकत वो ना करे।
ठीक आहे, बोला.
जो कुछ भी वहाँ पर हुआ है, ये बड़े दुख की बात है, बड़े अफसोस की बात है। ऐसा नहीं होना चाहिए, क्योंकि हम भारत के नागरिक हैं, भारतवासी हैं और हमारे अंदर भेदभाव यानी किसी ग्रंथ में, किसी चीज़ में, किसी कुरान में नहीं लिखा है, बल्कि एकताई का, अखंडता का हर धर्म के अंदर जो सबूत दिया है। और हम कोशिश करेंगे और आप भी ये कोशिश करें कि हम सब मिल मिला करके मोहब्बत से रहें, कांधा से कांधा मिला के रहें।
रहिमतपूरवासीय पहलगाममधील जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी सगळे माझे मुस्लिम बांधव, माझे हिंदू बांधव आणि इतर सर्व धर्मीय एकत्र जमलेलो आहोत. खरोखर भारत देशाला कलंक लावणारा हा हल्ला आहे आणि जाणीवपूर्वक हिंदू लोकांना निवडून याने गोळ्या घातलेल्या आहेत, याचा निषेध करावा एवढा थोडा आहे. आणि मला वाटतंय आपले मोदी साहेब निश्चितच याचा बदला घेतील आणि आपल्या सर्व भारतीयांना सुरक्षिततेची हमी देतील, एवढं मी आश्वासन देतो.